आरक्षण हक्क कृती समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य आक्रोश मोर्चा संपन्न. आरक्षण हक्क कृती समितीच्या वतीने आज अकोला जिल्हाधिकारी कार्यालय अकोलावर आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. तरी हा आक्रोश मोर्चा मागासवर्गीयांच्या पदोन्नतीतील आरक्षण रद्द करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला असून हा निर्णय त्वरित रद्द करून मागासवर्गीय समाजातील नोकरदार वर्गावर अन्यायकारक असून त्वरित रद्द करावा, या मागणीसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालय अकोला येथे भव्य आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. हा आक्रोश मोर्चात सर्व मागासवर्गीय कर्मचारी संघटना, अधिकारी कर्मचारी व राजकीय पक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, अनुसूचित जाती विभाग काँग्रेस, युवा स्वाभिमानी पार्टी, अनुसूचित जाती विभाग राष्ट्रीय काँग्रेस, सम्राट अशोक सेना, आक्रमण संघटना, ईगल ग्रुप, नारी शक्ती सेवा फाउंडेशन, ग्रामीण युवा संघटना, रिपब्लिकन सेना, प्रहार बहुउद्देशीय संस्था आदीसह असंख्य सामाजिक कार्यकर्ते, कर्मचारी व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अविनाश पोहरे, ब्युरो चीफ, अकोला.
आरक्षण हक्क कृती समितीच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या आयोजनामध्ये सर्व सामाजिक, राजकीय व अधिकारी कर्मचारी संघटना समाविष्ट होऊन हा आक्रोश मोर्चा आज जिल्हाधिकारी कार्यालय अकोला या ठिकाणी आज काढण्यात आला. या आक्रोश मोर्चामध्ये सहभागी झालेले सर्व सामाजिक, राजकीय पदाधिकारी व अधिकारी कर्मचारी संघटना मोठ्या प्रमाणात समाविष्ट होऊन आज आमच्या सर्वांचं एकच म्हणणं आहे या महाविकास आघाडी सरकारला की पदोन्नती आरक्षणाचा जो 7 मे रोजीचा आपण निर्णय रद्द करण्याचा जो निर्णय घेतला, हा निर्णय आपण त्वरित या ठिकाणी मागे घेण्यात यावा आणि नोकरदार व कर्मचारी वर्गावर जो होणारा अन्याय हा थांबवण्यात यावा. कारण संपूर्ण मागासवर्गीयांचं या ठिकाणी पदोन्नती आरक्षणामुळे खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रद्द करण्याचा निर्णय घेतल्यामुळे नुकसान होत आहे. हे नुकसान कुठंतरी महाविकास आघाडी सरकारने या ठिकाणी थांबवण्यात यावं, एवढाच आमच्या या ठिकाणी महाविकास आघाडी सरकारला इशारा आहे. अन्यथा याहीपेक्षा तीव्र प्रकारे महाविकास आघाडी सरकार विरोधात मागासवर्गीय समाजाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल.